नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. गेली सहा दिवस मीरा भाईंदर शहरामधल्या नवघर परिसरामध्ये आयोजित केलेल्या कोकण महोत्सवाचा आजचा सहावा दिवस आहे आणि आज म- शिवसेनेच्या उपनेत्या संजना घाडी यांनी या संपूर्ण महोत्सवाला भेट दिलेली आहे. त्यांनी नेमकं मनोगत काय व्यक्त केले ते पाहूया आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला होम मिनिस्टर कार्यक्रमातल्या सुद्धा काही आठवणी आपण या संपूर्ण बातमीपत्रात पाहणार आहोत.
मी या मालवणी जत्रोत्सवाला, कोकणी महोत्सवाला दर मागच्या जवळजवळ तीन वर्षापासून भेट देते. नीलमताई ढवण यांच्या माध्यमातून मीरा भाईंदर परिसरामध्ये होणारा हा भव्य कोकणी महोत्सव नक्कीच प्रत्येक मराठी माणसाच्या मनाला भुरळ पाडणारा, नकळत त्याचे पाय इथे वळवणारा असतो आणि तोच जल्लोष, तोच उत्साह आज पुन्हा एकदा या मीरा भाईंदर नगरीत येऊन आम्हाला अनुभवायला मिळत आहे. शिवसैनिकांनी आत्ताच विधानसभा निवडणुकांमध्ये ज्या काही कारणांमुळे असेल, जे काही अपयश आलं त्याला सामोरे जात पुन्हा एकदा बाळासाहेबांचा शिवसैनिक, उद्धव साहेबांचा शिवसैनिक मैदानात उतरलेला आहे आणि जनतेच्या सेवेसाठी, त्यांच्या करमणुकीसाठी सिद्ध झालेला आहे. हे या मालवणी जत्रोत्सवाच्या माध्यमातून, कोकणी महोत्सवाच्या माध्यमातून सिद्ध होत आहे.
अ, येणाऱ्या आगामी काळामध्ये पालिका निवडणुका सुद्धा आहेत. नीलमताई सुद्धा या सर्व अ, स्पर्धेत उतरलेल्या आहेत, त्यांना शुभेच्छा देताना काय सांगाल?
नक्कीच नीलमताईंसारखी वाघीण या ठिकाणच्या महानगरपालिकेमध्ये गेलेला आम्हाला त्यांना पाहायचं आहे आणि अशाच या रणरागिणी ज्यांच्यावर कायम बाळासाहेबांना एक अभिमान होता आणि त्यांचा अभिमान असलेला आणि त्यांना अभिप्रेत असलेला अशा या शिवसैनिक महिला आघाडीच्या नेत्या आहेत आमच्या आणि त्यांच्यासारख्या महिला त्या ठिकाणी महानगरपालिकेत पाठवण्यासाठी शिवसैनिक सुद्धा सिद्ध असतीलच.